हळदी कुंकवासाठी काही नवीन आणि भन्नाट आयडियाज या व्हिडिओमध्ये आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. धूपदाणी स्वस्त आणि मस्त. किचनचे ट्रान्सपरंट कंटेनर, पॉट, झाडं लावण्यासाठी असा एक पॉट, कॉफी मग किंवा मग चहाचे कपाचा सेट किंवा सिंगल कॉफी मग, तुळशीचं एक छोटंसं प्लांट, हँडबॅग्स जे कोणतेही हँडबॅग तुमच्या बजेटमध्ये बसेल, तुळस लावण्यासाठीचं एक छोटंसं पॉट, एप्रॉन्स जे किचनमध्ये सर्वांना कामाला येईल, बँगल्सचा सेट, झुमके, ज्वेलरी ठेवण्यासाठीचा छोटासा पाऊच, सेंटेड कॅन्डल्स, पानपुडा किंवा ड्रायफ्रूटचा बॉक्स, हळदी कुंकाची डब्बी, छानसा करंडा, मेकअप ठेवण्यासाठीचा बॉक्स, ट्रॅव्हलिंगसाठी कामाला येईल, एक स्टीलची वॉटर बॉटल किंवा मग फ्रेम, फोटो फ्रेम जेणेकरून सर्वांना लक्षात राहील, अगरबत्ती स्टँड जे रोजच्या वापरामध्ये येईल, मेहंदीचा कोन, वेगवेगळ्या टाईपचे fancy hair clips, candle stand जे फॅन्सी असतील आणि बजेटमध्ये पण बसतील, अगरबत्तीचे पॅकेट, सुगंधी अगरबत्तीत सर्वांनाच आवडतात, मॅशर जे रोज किचनमध्ये वापरात येईल, ऑनियन कटर ज्यामुळे सर्वांचे काम सोपे होईल आणि तुमची रोज आठवण काढतील, कपूरदानी, पंचारती जे रोज यूजमध्ये येणारच, स्टीलचा कंटेनर तुमच्या बजेटनुसार लहान किंवा मोठा, तांब्याचा छोटासा तांब्या, फॅ fancy katoris with spoons, key holder, बँगल्सचा box लहान आकाराचा सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर आईस्क्रीमचे बाउल्स. हे आयडियाज तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. असे वापरात येणारे व्हिडिओ चॅनलवरती आहेत ते देखील नक्की पहा.